येवला शहरामध्ये खंडेराव महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. बाजीराव नगर खंडेराव महाराज मंदिरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा व जागरण गोंधळ कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी अशोक गाडे, श्रावण उंटे, मयूर धोंडी, रंभाजी देवंगे, सागर महाले, ऋषिकेश गायकवाड, प्रशांत शिंदे, गणेश निकम, दत्तू वैद्य, प्रमोद शिंदे उपस्थित होते. सकाळी कलशपूजन व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा स्वामी सर्वानंद महाराज यांच्या शुभहस्ते करण्यात आला. तर हवन आणि पूजन पुरोहित किरण जोशी, निवास कुलकर्णी यांनी केले. या निमित्ताने सत्यनारायण महापूजा, दिवट्या, भंडारा, तळी भरणे महाप्रसादासह रात्री जागरण गोंधळ कार्यक्रम झाला. चंपाषष्ठी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. परिसरातील भाविकांनी कार्यक्रमास मोठी गर्दी केली होती.